दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडीचे Sarpanch हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच RV Jadhav, ग्रामसेवक BD Patil यांच्यावर 4,42,91,993 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक अपहरण झाल्याप्रकरणी फताटेवाडी येथील विनोद रमेश चव्हाण यांनी लोक आयुक्त व पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन झेडपीचे बांधकाम 2चे कार्यकारी अभियंता यांनी या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर केला. या प्रकरणी विस्तार अधिकारी सदाशिव भीमशा कोळी यांनी फिर्याद दिली आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीमध्ये 1 एप्रिल 2023 ते 15 ऑक्टोबर 2024 अखेर आर्थिक अपहार झाला आहे. विशेषतः तांत्रिक मान्यता आणि मोजमाप नोंदवहीमध्ये मूल्यांकनापूर्वी खर्च करणे, एकाच कामावर 2 वेळा खर्च करणे, एकाच कामाचे दुबार मूल्यांकन नोंदवणे, रोखीने खर्च, एकाच कामासाठी 2 यंत्रणा कार्यरत असणे, महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखा संहिता नियम 2011चे पालन न करणे, कर्मचारी वेतन व वैयक्तिक लाभाच्या योजनेबाबत प्रशासकीय व तांत्रिक मान्यता न घेणे, 2023-24 मधील 15व्या वित्त आयोगाअंतर्गत लेखा संहिता नियम 51चे पालन न करणे, एकाच ठेकेदारास बीड कपॅसिटी न तपासता अनेक कामे देणे, कॉन्क्रीट रस्त्याचे कामकाजात अनियमितता, मोजमाप पुस्तिकेमध्ये ऑथॉरिटी व्यवस्थित न लिहिणे, कॉन्क्रिटीकरणावर डांबरीकरण करणे, रस्त्याच्या आणि भूमिगत गटारांच्या कामाचे तुकडे पाडणे, मंजूर असलेली कामे ग्रामपंचायत हद्दीच्या बाहेर करणे, GEM पोर्टलचा वापर न करणे, कामांची काही कामे होटगी स्टेशन ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये करणे, 2023-24 मधील तांत्रिक मान्यता देण्यात आलेल्या कामांच्या संख्येपेक्षा ग्रामपंचायतीकडील झालेल्या कामांची संख्या ग्रामपंचायतीकडील प्रमाणकानुसार जास्त असणे, चौकशी समितीस दप्तर उपलब्ध न करून देणे, आरो प्लॉट ATM मधील रक्कम ग्रामपंचायत खात्यात जमा न करणे हा आर्थिक अपहार Sarpanch, ग्रामसेवक आणि उपसरपंच यांच्या संगनमताने झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.